एक लाख नव्याण्णव हजारमध्ये ही तर दोन लाख नव्याण्णव हजार रुपये, तीन लाख नव्याण्णव हजार रुपये, तर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये, चार लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत साठ ते सत्तर गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक या खास गणेश चतुर्थीसाठी.
Single owner Z D I plus top model plus sir या गाडीला सी एन जीसुद्धा इन्स्टॉल केलेला आहे आणि वरना डिझेल म्हटल्यावर ह्याला जास्त डिमांडिंग गाडी असणार आहे सर.
दोन गाड्या उपलब्ध आहेत ब्रेझा, दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत एलेंट्रा.
नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातील गाडी घेऊन जावा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुण्याचे डीलरकडे नाही होलसेलरकडे आलेलो आहे, ज्यांचं नाव आहे मित्रांनो Cars Guru. पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत साठ ते सत्तर गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक या खास गणेश चतुर्थीसाठी. S U V, hatchback, sedan सर्व काही गाड्या आलेल्या आहेत. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत Cars Guruचे ओनर प्रतीक सर. सर, कसे आहात?
नमस्ते, मस्त मजेत
सर, गणेश चतुर्थी येत आहे, सणासुदीचे दिवस चालू होत आहेत, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले?
सर. सणासुदीसाठी आपण एकदम टॉप क्लासचा स्टॉक आणलेला आहे. डिझेल गाड्यामध्ये ट्वेंटी प्लस कार्स आपण अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता इर्टिगा स्टॉक पण आज आपण अवेलेबल केला आहे. तसेच Innova, Innova Crysta, Mahindra X U V म्हणजे हर एक टाईपच्या गाड्या आपण अवेलेबल केल्या आहेत. त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातील गाडी घेऊन जावा.
सर, एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
कॉन्टॅक्ट डिटेल खाली स्क्रीनवर आहेत, त्याच्यावर तुम्ही हाय मेसेज करा, तुम्हाला डायरेक्टली त्याच्यावर आपला पूर्ण कॅटलॉग आणि गाडीचे फोटो सगळे तुम्हाला भेटून जातील. आणि आपला ॲड्रेस आहे सिंहगड रोड, सन सिटी, आनंदनगर येथे.
तर मित्रांनो, गणेश चतुर्थीसाठी सरांनी धमाकेदार स्टॉक आणलेला आहे. तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मंडळी, सर्वात डिमांडिंग गाडी आलेली पाहू शकता, दोन इर्टिगा स्टॉकमध्ये आलेल्या आहेत, एकदम बेस्ट किमतीत मिळणार. सर्वात पहिली आपण ही पाहूया. काय दिलं सर?
आज आपण दोन इर्टिगा अवेलेबल केले आहेत. सिल्वर कलरची गाडी, याचे डिटेल अशी आहेत की दोन हजार तेरा झेड डी I top मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. गाडी खूप लेस ड्रिव्हनमध्ये असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये.
पाच लाख पंचेचाळीस हजार तुम्हाला मिळते. सेवन सीटर डिझेलमध्ये गाडी आहे, डिझेलमध्ये लवकर गाडी अवेलेबल होत नाही. सर, इकडे ग्रे कलरवाली हिची गाडी असणार आहे.
सेम डिटेल्स आहेत याही गाडीचे. दोन हजार तेरा single owner Z D I plus top मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. याही गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये.
सेवन सीटर, एट सीटर मित्रांनो बऱ्याच स्टॉकमध्ये इथे आलेले आहेत. पाहू शकता इकडे बराच मोठा स्टॉक इथे आलेला आहे. तर सर्वात प्रथम आपण आहे ना इनोवा क्रिस्टा पाहूया. काय दिलं sir?
Yes sir, Innova Crysta most demanding car आहे. टू पॉईंट फोर झेड मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे चारही टायर ब्रँड न्यू कंडिशनमध्ये आहेत. तसेच या गाडीला फुल इन्शुरन्स देखील व्हॅलिड असणार आहे. आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त चौदा लाख पंच्याहत्तर हजार.
तर चौदा लाख पंच्याहत्तर तुम्हाला मिळेल. सर, लोन वगैरे होऊन जाईल का?
नक्की होऊन जाईल लोन वगैरे.
फुल मॉडिफाय केलेली इनोवा मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. हिची गाडी आहे.
येस, इनोवा तुम्ही नंबर बघू शकता, नंबर व्ही आय पीमध्ये असणार आहे. हंड्रेड नंबर आहे गाडीचा. गाडी दोन हजार बाराची आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये असणार आहे. गाडीला फुल मॉडिफाय केलेलं आहे. तुम्ही सुद्धा हेडलॅम्प, टेललॅम्प, इंटेरियरसुद्धा लेदर सीट कव्हरमध्ये असणार आहे. आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
मंडळी, बजेट तुमचं कमी आहे, एकदम मार्केट तोड किमतीमध्ये सर घेऊन आले ही इनोवा. काय दिलं सर हिची?
सर, या गाडीची प्राईस ऐकताच तुम्ही आपल्या ऑफिसला व्हिजिट करणार आणि गाडी घेऊन जाणार. या गाडीची प्राईस आहे फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये.
फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार मित्रांनो तुम्हाला ही इनोवा मिळणार आहे. स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे, पाहू शकता. व्हिजिट करायचं कुठे? Cars Guruमध्ये. पुढे मित्रांनो पाहू शकता पांढरा घोडा स्टॉकमध्ये आलेला आहे, स्कॉर्पिओ आलेली आहे आणि गावाकडनं बरीच डिमांड असते गाडीसाठी. सर, काय डील आहे?
स्कॉर्पिओ एमहॉक इंजिनमध्ये आज आपण अवेलेबल केलेली आहे. गाडी तुम्ही बघू शकता, गाडी एका ॲडव्होकेटनं एकदम नीट अँड क्लीन यूज केलेली आहे.
ते गाडी दोन हजार सोळा डिसेंबरची आहे, एस फोर मॉडेलमध्ये असणार आहे. ते गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. तसंच या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त आठ लाख पंच्याहत्तर हजार.
आठ लाख पंच्याहत्तर हजार स्कॉर्पिओ घेऊन जा सर. आले ना मान सन्मान थोडाफार.
येस, नक्कीच होऊन जाईल.
म्हणजे आता तुम्हाला एस यू गाडी आपण दाखवणार आहोत, त्यांचा पण बराच मोठा स्टॉक इथे अवेलेबल आहे. सर्वात पहिली आपण ही पाहूया. काय दिलं सर?
येस सर, दोन हजार अठराची सिंगल ओनर व्हाईट कलरमध्ये ब्रिझाच आपण अवेलेबल केलेली आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त सात लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तर सात लाख पंचेचाळीस हजार तुम्हाला मिळणार आणि जीप कंपास टाईप ग्रिल वगैरे पण लावलेला आहे, पाहू शकता. तो ब्रेझा स्टॉकमध्ये इथे आलेले व्हाईट कलरमध्ये. मंडळी, अजून एक व्हाईट कलरमध्ये इथे उपलब्ध आहे ब्रेझा. ही जी काय डील आहे सर?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही ब्रिझा एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडी दोन हजार अठरा सेकंड ओनरमध्ये असणार आहे. गाडी व्ही डी I डिझेलमध्ये गाडी आपण अवेलेबल केलेली आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त सहा लाख नव्याण्णव हजार रुपये.
सहा लाख नव्याण्णव हजार तुम्हाला मिळणार आहे. तर पाहू शकता दोन गाड्या उपलब्ध आहेत ब्रेझा, दोन्ही पण तुम्हाला डिझेलमध्ये मिळून जाते. कियाची सोनेट मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. ही जी गाडी आहे सर?
येस सर, किया सोनेट डिझेलमध्ये गाडी असणार आहे आणि मेन म्हणजे ही गाडी I am टीमध्ये आहे, क्लचलेस गाडी असणार आहे. तसेच गाडी दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे आणि कमी चाललेली गाडी आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त दहा लाख पंचेचाळीस हजार रुपये.
दहा लाख पंचेचाळीस हजार मिळणार आहे आणि लेटेस्टचीच गाडी मित्रांनो सरांनी स्टॉकमध्ये इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तर नवीन गाडी घेण्याचा विचार असाल एकदा या चेक करा, बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळून जाईल. क्रेटा स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे, पाहू शकता डिझेलमध्ये तुम्हाला ही गाडी मिळते.
येस मित्रांनो, दोन हजार एकोणीसची एकदम नीट अँड क्लीन गाडी असणार आहे. दोन हजार एकोणीस सेकंड ओनर डिझेल मॅन्युअल गाडी आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
व्ही डब्ल्यूची टिगवान मित्रांनो स्टॉकमध्ये उपलब्ध केलेली आहे सरांनी.
मित्रांनो, ही जी गाडी आहे ती नवी गाडी जर तुम्ही घ्यायला गेला तर ऑलमोस्ट ही चाळीस लाख प्लस गाडी असणार आहे. त्याचा आज आपण कार्स ग्रुपमध्ये एकदम डिमांडिंग प्राईजमध्ये आपण अवेलेबल केलेली आहे. गाडीचे डिटेल्स असे आहेत की दोन हजार सतरा सिंगल ओनर गाडी असणार आहे, डिझेल ऑटोमॅटिक गाडी आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त अकरा लाख नव्याण्णव हजार रुपये.
अजून एक क्रेटा आहे आणि लेटेस्टची गाडी सरांनी स्टॉकमध्ये इन केली. ही जी गाडी आहे सर?
जे सर, क्रेटा नवी गाडी घ्यायला गेला ऑलमोस्ट बावीस तेवीस लाख प्लस गाडी असणार आहे. गाडी petrol automatic S X optional गाडी असणार आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त अकरा लाख नव्याण्णव हजार रुपये.
तर अकरा लाख नव्याण्णव तुम्हाला मिळणार. आणि सर कधीची गाडी आहे म्हणाल?
दोन हजार वीस एंड.
वीस एंडची गाडी आहे, एकवीसची म्हणलं तरी चालू शकते मित्रांनो. तर पाहू शकता पेट्रोलमध्ये गाडी अवेलेबल आहे. तर दोन गाड्या आहेत मित्रांनो क्रेटा, पेट्रोलमध्ये पाहिजे तर ही घेऊ शकता, डिझेलमध्ये पाहिजे ती पण अवेलेबल आहे. कियाची सेल्टॉस मित्रांनो आलेली आहे आणि ही पण लेटेस्टचीच गाडी मित्रांनो सरांनी स्टॉकमध्ये उपलब्ध केली.
येस मित्रांनो, किया सेल्टॉस तुम्ही बघू शकता, ही गाडी एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये असणार आहे. गाडीचे डिटेल्स असे आहेत की दोन हजार एकवीस एंडची गाडी आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक टॉप एंड मॉडेलमध्ये असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त बारा लाख पंच्याण्णव हजार रुपये.
तिसरी क्रेटा आलेली आहे स्टॉकमध्ये,
मित्रांनो, दोन हजार सतराची लेस ड्राईव्हमध्ये गाडी असणार आहे. गाडी चालल्या तीस हजार किलोमीटरच्या आसपास, वीस सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये गाडी असणार आहे. गाडी पेट्रोलमध्ये, पेट्रोल प्लस मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय सहा लाख पंचवीस हजार रुपये.
सहा लाख पंचवीस हजार तुम्हाला मिळून जाईल. तर दोन पेट्रोलमध्ये आहेत आणि एक तुम्हाला डिझेलमध्ये मित्रांनो क्रेटा मिळणार आहे. मित्रांनो आता आपण तुम्हाला ना सिडान कार दाखवणार आहेत. पाहू शकता सिडान कारचा पण बराच मोठा स्टॉक इथे अवेलेबल आहे आणि सर्वात पहिली आलेली आहे होंडा सिटी. दोन गाड्या असणार आहेत, पहिली व्हाईटवाली
सर, व्हाईटवाली दोन हजार बावीसची सिंगल ओनर लेस ड्राईव्हमध्ये गाडी असणार आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय नऊ लाख पंच्याण्णव हजार रुपये.
तर नऊ लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला दोन हजार बावीसची गाडी मिळणार आहे.
पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे.
अजून एक व्हाईट कलरमध्ये आहे आणि हिला मित्रांनो सनरूफ पण तुम्हाला मिळणार आहे.
मित्रांनो, तुम्ही गाडी बघू शकता, गाडीचा नंबर एकदम व्ही आय पीमध्ये नंबर असणार आहे. एम एच टेन म्हणजे गाडी सांगली पासिंगमध्ये आपण अवेलेबल केलेली आहे. गाडीचा variant Z X petrol automatic असणार आहे. प्लस सर या गाडीला सी एन जीसुद्धा इन्स्टॉल केलेला आहे. त्यामुळे या गाडीची प्राईस आपण कोट करतोय फक्त आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
आठ पंच्याहत्तरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी आहे आणि सी एन जी बसवलं आहे तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे. तर पाहू शकता दोन गाड्या स्टॉकमध्ये इथे उपलब्ध आहेत होंडा सिटी. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो दुसरी वर्ना आहे. काय डील आहे सर ही?
ही सेकंड वरना आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक सिग्नल ओव्हरमध्ये गाडी असणार आहे. ही पण गाडी लेस ड्राईव्हमध्ये चाललेली आहे. या गाडीची सर आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त सव्वा सात लाख रुपये.
आजच्या स्टॉकमधली तिसरी वर्ना.
तिसरी वर्ना इथे आपण डिझेलमध्ये गाडी अवेलेबल केली आहे. दोन हजार अठराची सिंगल ओनर लेस ड्रिवन गाडी असणार आहे आणि या डिझेल वर्नाची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तर आठ पंच्याहत्तरमध्ये डिझेलमध्ये अवेलेबल आहे. तर पाहू शकता तीन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत, दोन पेट्रोलमध्ये एक डिझेलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. पाहू शकता एलेंट्रा पण स्टॉकमध्ये आलेले आहेत, दोन असणार आहेत, ब्लॅक कलरमध्ये पण आहे आणि व्हाईट कलरमध्ये पण मिळणार आहे. सर्वात पहिली ब्लॅक ब्युटी पाहूया.
तर या ब्लॅक ब्युटी दोन हजार सतरा हुंडाई एलेंट्रा या गाडीची डिटेल अशी आहेत की दोन हजार सतराची सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. त्याची गाडी टॉप एंड मॉडेलमध्ये आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त सात लाख पंचेचाळीस हजार रुपये.
पुढे ही व्हाईटवाली सर,
येस, व्हाईटवाली एलेंट्रा पण दोन हजार सतराची सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे. पेट्रोल मॅन्युअल गाडी आहे. याही गाडीची आपण प्राईस कोट करतोय सात लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तर सात लाख पंचेचाळीस हजार तुम्हाला मिळून जाईल. तर पाहू शकता दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. एलेंट्रा ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये मिळते. डब्ल्यू आर व्ही स्टॉकमध्ये आलेली आहे, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे, सनरूफ वगैरे पण तुम्हाला या गाडीत मिळून जाईल.
तर दोन हजार सतराची टॉप मॉडेलमध्ये गाडी असणार आहे. तसेच गाडी petrol plus sequential C N G गाडीला अटॅच असणार आहे. त्यामुळे दोन हजार सतराची single owner top model W R V या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त चार लाख नव्याण्णव हजार रुपये.
मित्रांनो फोर्डची अजून एक दमदार गाडी आलेली आहे, फोर्ड इको स्पोर्ट आलेली आहे.
येस मित्रांनो, दोन हजार एकोणीसची सिंगल ओनर पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी असणार आहे. गाडी चालल्या लेस ड्रिव्हनमध्ये गाडी असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय six lakh ninety five thousand.
मित्रांनो पुढे दोन ग्रँड I ten स्टॉकमध्ये उपलब्ध झालेले आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
Grand I ten दोन हजार सोळा सिंगल ओनर आस्टा वेरियंटमध्ये गाडी असणार आहे. गाडी तुम्ही बघू शकता एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. या पेट्रोल दोन हजार सोळा आस्टा I ten या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
तर तीन पंच्याऐंशीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही हॅचबॅक गाडी मिळणार आहे, grand I ten.
Same car दोन हजार अठरा सिंगल ओनर, दोन्ही गाड्या आहेत त्या एम एच टेन सांगली पासिंगमध्ये असणार आहेत. दोन हजार अठरा सिंगल ओनर सत्तर हजार वीस सर्व्हिसची गाडी चाललेली आहे. या डिझेल I टेनची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त चार लाख पंचवीस हजार रुपये.
मित्रांनो बजेट कमी आहे आणि एस यू व्ही गाडी शोधताय तर सर तुमच्याकडे घेऊन आलेले आहेत रेनॉल्टची डस्टर.
रेनॉल्टची डस्टर गाडी दोन हजार सोळा सेकंड ओनर पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे. मित्रांनो, गाडी तुम्ही बघू शकता एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये टॉप एंड मॉडेल असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तीन पंच्याहत्तरमध्ये मित्रांनो डस्टर एस यू व्ही गाडी घेऊन जात. सदतीस गाडीचा नंबर आहे, चॉईस नंबरमध्ये तुम्हाला ही वॅगनार मिळते.
मित्रांनो, वॅगनार खूप डिमांडिंग कार आहे. दोन हजार एकोणीसशे सेकंड ओनर पन्नास हजार किलोमीटर वीस सर्व्हिसची गाडी चाललेली आहे.
आणि या न्यू लुकची वॅगनारची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये.
तर तीन लाख नव्याण्णव हजार तुम्हाला मित्रांनो ही फॅमिली कार वॅगनार सरांनी इथे उपलब्ध केलेली आहेत विथ चॉईस नंबरमध्ये. टोयोटाची यारिस सिडान कार स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे. ही जी गाडी आहे?
तर मित्रांनो, पेट्रोल ऑटोमॅटिक दोन हजार अठरा सिंगल ओनरमध्ये गाडी असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त पाच लाख नव्याण्णव हजार रुपये.
पाच लाख नव्याण्णव हजार मित्रांनो ही यारिस घेऊन जा. ऑटोमॅटिकमध्ये गाडी उपलब्ध आहे आणि रिलायबिलिटीसाठी मित्रांनो टोयोटा हा ब्रँड ओळखला जातो. बजेट प्राईसमध्ये सिडान कार उपलब्ध झालेली आहे. फियाटची लिनिया आली आहे.
तेच मित्रांनो, दोन हजार पंधरा सेकंड ओनर डिझेलमध्ये गाडी अवेलेबल असणार आहे. तुम्ही बघू शकता, गाडी एम एच बारामध्ये अवेलेबल आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तीन पंच्याहत्तरमध्ये लिनिया घेऊन जा. फोर्डची फिगो आलेली आहे. ड्युअल टोन कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ऑल व्हील्स पण लावले आहेत.
मित्रांनो, दोन हजार सोळाची सिंगल ओनर डॉक्टर ओन गाडी असणार आहे. गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त दोन लाख नव्याण्णव हजार रुपये.
दोन लाख नव्याण्णव हजार तुम्हाला मिळणार टॉप एंड वेरियंट गाडी.
येस, टॉप एंड वेरियंट गाडी असणार आहे.
बेस्ट किमतीमध्ये घेऊन जा I ten.
मित्रांनो, फक्त एक लाख नव्याण्णव हजारामध्ये ही दोन हजार तेराची सिंगल ओनर व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आणि वेल मेंटेन गाडी आहे. या ग्रा या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये.
इलाइट I twenty आलेली आहे आणि ही डिझेलमध्ये तुम्हाला मिळते.
मित्रांनो, इलाइट I twenty डिझेलमध्ये गाड्याचा आपण अवेलेबल केली आहे. एम एच टेन सांगली पासिंगमध्ये गाडी असणार आहे. दोन हजार सतरा, नव्वद हजार वीस सर्व्हिसची गाडी चाललेली आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. तसेच गाडी डिझेल व्हेरियंटमध्ये असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तर पाच पंच्याहत्तरमध्ये मित्रांनो हॅचबॅक गाडी घेऊन जा, डिझेलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. प्रीमियम हॅचबॅकमध्ये गाडी आली बलेनो.
बलेनो मित्रांनो, दोन हजार अठरा single owner alpha variant top end model गाडी असणार आहे. गाडी पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे. तसेच गाडी तुम्ही बघू शकता, व्हाईट कलरमध्ये एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये.
पाच पंचेचाळीसमध्ये मित्रांनो बलेनो घेऊन जा आणि आवडता कलर व्हाईट कलरमध्ये मिळणार आहे. आतले इंटेरियर वगैरे पण एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, होंडा जॅज स्टॉकमध्ये उपलब्ध झाले.
तेच मित्रांनो, दोन हजार सतरा तीस हजार वीस सर्व्हिसची गाडी चाललेली आहे. या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त तीन लाख नव्याण्णव हजार रुपये.
तर अजून एक बजेट प्राईसमध्ये मित्रांनो प्रीमियम हॅचबॅक होंडा जॅज घरी घेऊन जा. व्ही डब्ल्यूची पोलो आली आहे.
दोन हजार वीस टॉप एंड गाडी असणार आहे. गाडीला तुम्ही बघू शकता, आफ्टर मार्केट अलॉय व्हील्स लागलेले आहेत आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय पाच लाख नव्याण्णव हजार रुपये. गाडी ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये असणार आहे सर.
लेटेस्टची मित्रांनो ओरा गाडीच्या शोधात आहात तर स्टॉकमध्ये ही गाडी व्हाईट कलरमध्ये उपलब्ध झाली. काय दिले सर?
येस सर, ऑरा दोन हजार वीस पेट्रोल सी एन जीमध्ये असणार आहे. Company fitted C N G आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय सहा लाख तीस हजार रुपये.
सहा लाख तीस हजार तुम्हाला मिळणार आहे. कंपनी वेळेस सी एन जी, तर मायलेज वगैरे पण भन्नाट असं तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाईल कॉम्पॅक्ट सिडानमध्ये. मित्रांनो, तुमच्यासाठी प्रीमियम गाड्यांचा ताफा घेऊन आलेलो आहे. पाहू शकता स्टॉकमध्ये बऱ्याच प्रीमियम गाड्या आलेल्या आहेत. एकदम बेस्ट किमतीमध्ये या गणेश चतुर्थीसाठी तुम्हाला मिळणार. सर्वात पहिली आपण पाहूया मर्सिडीज.
सो मर्सिडीजचे डिटेल असे आहेत की दोन हजार अठरा सिंगल ओनर पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे. नवी गाडी घ्यायला गेला तर ती एटी लॅक टू नाईंटी लॅकच्या आसपास असते, पण खास आज ऑफरनिमित्त या गाडीचा डिस्काउंटेड रेट आहे फक्त आणि फक्त थर्टी फाय लॅक रुपीज.
स्कोडाची सुपर्ब आलेली आहे न्यू लुकवाली.
Skoda superb L N K दोन हजार एकवीस पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे. गाडी चालल्या थर्टी थाउजंड वीस सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये गाडी आहे. एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, एम एच बारामध्ये कार आपण अवेलेबल केलेली आहे.
आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय एकोणीस लाख पन्नास हजार रुपये.
अजून एक दमदार प्रीमियम एस यू गाडी आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता डिस्कवरी स्पोर्ट्स स्टॉकमध्ये आलेली आहे. काय डील आहे सर?
डिस्कवरी स्पोर्ट्स दोन हजार सतरा एच एस सी लक्झरी लाईनमध्ये गाडी आहे. टॉप एंड गाडी असणार आहे मित्रांनो ही. डिझेल ऑटोमॅटिक विथ पॅनोरमिक सनरूफमध्ये गाडी असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त सव्वीस लाख रुपये.
तीन बी एम डब्ल्यू स्टॉकमध्ये आलेले आहेत. सर्वात पहिली आपण ही पाहूया.
B M W X one आहे गाडी, दोन हजार अठरा, सिंगल ओनर, वीस सर्व्हिस हिस्ट्री, साठ हजार चाललेली आहे गाडी आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय एकवीस लाख पंच्याण्णव हजार.
पुढे B M W G T मित्रांनो आलेली आहे.
Yes, B M W G T दोन हजार पंधरा सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे. गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय बारा लाख पन्नास हजार रुपये.
अजून एक मार्केट तोड किमतीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही बी एम डब्ल्यू मिळणार आहे. सर, काय डिटेल असते ती?
B M W X one आहे आणि या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे गाडी टिल डेट सर्व्हिस हिस्ट्री गाडीची पूर्ण अवेलेबल असणार आहे. गाडी चालल्या सेवन्टी थाउजंड विथ सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये आणि या एक्स वन डिझेल ऑटोमॅटिक या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये.
मंडळी, तुमचं बजेट कमी आहे आणि प्रीमियम गाडी तुम्हाला वापरायची असेल तर तुमच्यासाठी दोन मर्सिडीज आपण स्टॉकमध्ये घेऊन आलेलो आहोत. सर्वात पहिले ही व्ही आय पी नंबरवाली पाहूया गाडी.
मर्सिडीज दोन हजार बारा डिसेंबरची गाडी आहे. डिझेल ऑटोमॅटिक सेकंड ओनरमध्ये गाडी असणार आहे आणि या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त सात लाख पंच्याण्णव हजार रुपये.
सर, ही जी गाडी आहे?
ही एकदम मार्केट तोड किमतीमध्ये असणार आहे मित्रांनो. गाडी दोन हजार अकराची पेट्रोल ऑटोमॅटिक, एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडी एकदम स्मूथनेसमध्ये असणार आहे गाडी ही आणि ही या गाडीची आपण प्राईस कोट करतोय फक्त आणि फक्त चार लाख पंचेचाळीस हजार रुपये.
तर मंडळी, तुम्ही कार्स गुरुचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एक साठ ते सत्तर गाड्या सरांनी या खास गणेश चतुर्थीसाठी घेऊन आलेले आहेत. एस यू व्ही, हॅचबॅक, सिडान सर्व काही बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला सर्व गाड्या मिळत आहेत. तर नक्की एकदा ते व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
मित्रांनो, तुम्ही Cars Guru Pune येथे एकदा व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातील कार तुमच्या घरी घेऊन जावा. आपल्या इथं तीन लाखापासून ते तीस लाखापर्यंत हर एक टाईपच्या गाड्या आज आपण अवेलेबल केलेल्या आहेत. त्यामुळे नक्की एकदा व्हिजिट करा आणि तुमची कार तुमच्या घरी घेऊन जावा.
त्याचबरोबर मित्रांनो, ह्यांचं इंस्टाग्राम पेज पण आहे, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, Cars Guru dot Pratik या नावाने आहे. फॉलो करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाते.